कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. माजी आमदार संजय कदम यांची शिवसेना उबाठा पक्षातून हकालपट्टी. शिंदेंच्या शिवसेनेत नेत्यांना भेटून पक्षप्रवेश करणार असल्याच्या मुद्द्यावरून केली गेली हकालपट्टी. हकालपट्टीचे पत्र प्रसारमाध्यमांच्या हाती. मुंबईला बसला जबर उन्हाचा तडाखा. रत्नागिरी रायगडलाही उष्णतेच्या लाटेचा इशारा. पुढील 48 तासात उष्णता आणखी वाढणार. विकेंडला परिस्थिती आणखी भीषण होणार. रायगडात पुन्हा महायुतीमध्ये जुंपली. आमदार महेंद्र थोरवेंसाठी म्हसळ्यातील शिवसैनिक मैदानात. समीर बनकरांना शिवसैनिकांकडून जशास तसे उत्तर. राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावरती. आणि मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात. मालवाहू कंटेनर अंजनारी घाटामध्ये पलटी. तीव्र उतारावर ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने अपघात. अपघातात चालक गंभीर जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यांच्या हकालपट्टीचे पत्र शिवसेना नेते तथा शिवसेना उबाठाचे सचिव विनायक राऊत यांनी दिले आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटातील नेत्यांच्या गाठीभेटी तसेच त्या पक्षात प्रवेश करण्याबाबतीच्या हालचाली लक्षात घेऊन पक्षविरोधी कारवाया केल्याप्रकरणी पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशानुसार माजी आमदार व उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी माजी आमदार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांनी शिवसेनेचे नेते माजी मंत्री ramdas kadam व अन्य नेत्यांच्या भेटी घेऊन पक्षप्रवेशाबाबत हालचाली दिसून आल्या. तसेच लवकरच त्यांचा माजी आमदार राजन साळवी यांच्या पाठोपाठ पक्षप्रवेश होणार असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. याबाबत आतापर्यंत माजी आमदार संजय कदम यांनी माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया दिली नाहीये. मात्र आज शिवसेनेचे सचिव विनायक राऊत यांनी माजी आमदार व शिवसेना उबाठाचे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांची हकालपट्टी केली असल्याचे पत्र प्रसारमाध्यमांकडे पाठवण्यात आले आहे. मुंबईसह कोकणात उन्हाचा तडाखा पुढील 48 तासात आणखी वाढणार असून रविवारी आणि सोमवारी परिस्थिती आणखी भीषण होणार असल्याचा इशारा जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामानाचा हा इशारा पाहता नागरिकांना कडाक्याच्या उन्हात घराबाहेर न पडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या दिशेने येणाऱ्या वाऱ्यांची दिशा सध्या बदललेली आहे, ज्यामध्ये पूर्वेकडून येणारे वारे राज्याच्या किनारपट्टी भागावरती सर्वाधिक प्रभाव पाडत असून त्यामुळे तापमानात वाढ होत असल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. मार्च महिन्यात राज्याच्या उष्णतेच्या लाटांचा मारा वाढणार असल्याचे संकेत हवामान विभागाने यापूर्वीच दिले असून ही परिस्थिती येत्या दिवसात आणखी भीषण होणार असल्याने नागरिकांना आरोग्याचीही काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. कोकण परिक्षेत्र पोलीस महासंचालक संजय दराडे हे कोकण दौऱ्यावरती आहेत. कोकण रेंजमधील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मॉडेल सोशल मीडिया लॅब उभारल्या जाणार आहेत. वाढता सोशल मीडियाचा गैरवापरावर नजर ठेवण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
आता आपण या ठिकाणी जे आहे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम रत्नागिरीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब या ठिकाणी तयार करत आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सोशल मीडिया हा याचा यूज आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे आणि त्याचा मिसयूज करायचं प्रमाणसुद्धा खूप आहे. मग त्या मिसयूज केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचे सुद्धा इश्यू झालेले आहे. त्यामुळे एक मॉडर्न सोशल मीडिया लॅब असणं अत्यावश्यक आहे. तर त्या दृष्टिकोनातून कोकण रेंजमधल्या सर्व जिल्ह्यांमध्ये अद्ययावत सोशल मीडिया लॅब तयार होत आहे. त्यासाठी DPDCमधून निधीसुद्धा आपण सर्व पोलीस अधीक्षकांना मिळालेला आहे आणि आपण अद्ययावत टूल्स त्यामध्ये घेणार आहोत आणि 24 तास सोशल मीडियावर वॉच ठेवून आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही लॉ अँड ऑर्डर बिघडणार नाही या दृष्टिकोनातून आपला वॉच राहणार आहे.
गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरचा अंजनारी येथे अपघात झालाय. काल दुपारी तीव्र उतारावरती ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने कंटेनरचा अपघात झालेला आहे. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला आहे. अपघातात ड्रायव्हर वाहनात अडकला. यावेळी त्याला बाहेर काढण्यासाठी ट्रॅफिक पोलिसांनी अथक प्रयत्न करत ड्रायव्हरला बाहेर काढले. कंटेनर चालक लोकेश राम सोनकर, वय वर्ष 24, राहणार उत्तर प्रदेश, हा गंभीर जखमी झाला आहे. लांजा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार लोकेश सोनकर हा ट्रकमध्ये पेपरचा कच्चा माल घेऊन गुजरातहून गोवा राज्याकडे जात होता. अंजनारी घाटातील तीव्र उतारात ट्रकचे ब्रेक निकामी झाल्याने ट्रक उलटला. या अपघातात तो गंभीर जखमी झाला आहे. वाढते प्रदूषण रोखण्यासाठी आणि डिझेलचे वाढते दर यामुळे होणारा ST महामंडळाचा तोटा कमी करण्याच्या उद्देशाने राज्यात CNGवर चालणाऱ्या बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातही CNG buses धावणार असून यामध्ये कुडाळ, कणकवली आणि वेंगुर्ले या 3 आगारांचा समावेश असून या आगारांच्या प्रत्येकी 50 बसेसचे CNGमध्ये परिवर्तन केले जाईल. CNG बसेसमध्ये परिवर्तन करण्यासाठी ठाणे येथील कंपनीकडे या बसेस पाठवण्यात येतील. सध्या 2 बसेस सिंधुदुर्गात दाखल झाल्या असून तुर्तास खाजगी पंपावरती या बसेसमध्ये CNG भरला जाणार आहे. तसेच लवकरच कुडाळ, कणकवली आणि वेंगुर्ले आगारात स्वमालकीचे पंप उभारले जातील अशी माहिती सिंधुदुर्ग विभागाचे यंत्र अभियंता सुजित डोंगरे यांनी दिली आहे.
महामंडळामार्फत टोटल 1000 CNG buses करण्याचं प्रस्तावित आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग विभागातील कणकवली, कुडाळ आणि वेंगुर्ला या 3 डेपोंना प्रत्येकी 50-50 याप्रमाणे 150 CNG buses म्हणजे डिझेल वाहन हे CNGमध्ये कन्व्हर्ट करण्याचं सध्या काम चालू आहे. यामध्ये 6.5 ते 8.5 या वयातील जी वाहने आहेत आणि ज्यावरती नवीन बॉडी बांधलेली आहे MSमध्ये, ती वाहने आपण ठाणे आणि मुरबाड या ठिकाणी डिझेल वाहनाचं CNG वाहनात रूपांतर करण्यासाठी पाठवतोय आणि ती वाहने इथं आल्यानंतर आपण सिंधुदुर्गमध्ये CNG buses आपण टोटल 150 चालवणार आहे. यामध्ये CNG पंपाचं बांधकाम येत्या 3 ते 4 महिन्यात पूर्ण होणं अपेक्षित आहे. तोपर्यंत CNG fuel हे आपण खाजगी पंपधारकांकडून खरेदी करणार आहोत. स्थितीमध्ये डिझेल वाहनांमुळं प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणावरती होतं. केंद्र सरकारकडूनही त्याच्यावरती बऱ्यापैकी आता निर्बंध आणायला चालू केलेले आहेत. CNG हे ग्रीन फ्युएल आहे, त्यामध्ये जे प्रदूषणाचं प्रमाण आहे ते अत्यंत, त्यातनं जे एक्झॉस्ट गॅसेसमधून जे प्रदूषक बाहेर पडतात त्याचं प्रमाण अत्यंत कमी असल्यामुळं पर्यावरणावरती त्याचा काही परिणाम होणार नाही आणि जर झाला तर तो कमीत कमी होईल. एक 20 बसेस डिझेल वाहनाचं CNG वाहनामध्ये रूपांतर करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्यातील जवळपास 3 वाहने सध्या आपल्याला प्राप्त झालेली आहेत. त्याची तपासणी चालू आहे. तपासणी झाल्यानंतर सदरची वाहने कुडाळ आगारास आणि वेंगुर्ला आगारास वर्ग करण्यात येतील. CNG वाहनामध्ये रूपांतर करावायचे. ती वाहने एक 3 ते 3.5 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करून म्हणजे 150 वाहने सिंधुदुर्ग विभागात CNGवरती चालतील.
होळीपूर्वीच रायगडच्या राजकारणात शिमगा सुरू झाला आहे. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावरती केलेल्या टीकेला म्हसळा राष्ट्रवादी पक्षाने काल गुरुवारी पत्रकार परिषद घेत इशारा दिला आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी विरोधात म्हसळामधील शिंदे गटाचे शिवसैनिक सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध आक्रमक झालेले आहेत. शिवसेनेचे म्हसळा तालुका प्रमुख प्रसाद बोर्ले यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आज शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष समीर बनकर यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. महायुतीमध्ये एकत्र असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनामधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. या वादात जिल्ह्यातील महायुतीचे काय होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही ज्या वेळेला गद्दारी केली ती पहिले मातोश्रीवर केलीत, शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलेत आणि तिथून निवडणूक लढलीत आणि नंतर मातोश्रीच्या पायऱ्या चाटून परत तुम्ही शिवसेनेत गेलेत आणि नंतर उपजिल्हा प्रमुख झालेत आणि नंतर तिथून आमदार झाले. तुमचे काळे धंदे हे जग जाहीर आहेत, ते काढायला वेळ लागणार नाही. सगळा बायोडाटा आमच्याकडे तयार आहे. वेळ पडला तो वेळेवर बायोडाटा काढू. जर आमचे नेते महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब असतील, आदित्य असतील, अनिकेतभाई असतील, यांच्या बाबतीत जर कुठले अपशब्द काढलेत तर आता ही पत्र परिषद मी बोलतोय, पण वेळेला जर वेळ आली तर तुम्हाला ती जागा आमच्या राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी दाखवून देतील. आणि तुमचे जे काळे धंदे आहेत, तुमच्या भावाने केलेला सावंतांच्या ज्या नगरसेवकाचा हल्ला, ह्याची संपूर्ण कल्पना आम्हाला आहे आणि त्यावेळेला झालेली ती त्यांच्यावर हल्ला हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि जग जाहीर आहे.
जी काल राष्ट्रवादी काँग्रेसने पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्याबद्दल जी भाषा केली त्याचा निषेध म्हणून शिवसेना कार्यालयामध्ये सर्व शिवसैनिक आम्ही आहोत. आणि जी समीर बनकर यांनी थोरवेंचे काले धंदे बाहेर काढू ते त्यांनी काढून दाखवावे, सिद्ध करावे, नाहीतर आम्ही त्या समीर बनकर आणि राष्ट्रवादीचे जे श्रीवर्धन मतदारसंघामध्ये जे जे काले धंदे आहेत ते बाहेर काढू. आणि ज्यांनी निष्ठा आम्हाला शिकवायची नाही, ज्यांनी शिवसेनामधून ज्याची हकलपट्टी झालेली आहे त्यांनी निष्ठा शिवसेनेकांना शिकवायची नाही. समीर बनकर काय चीज आहे ती लोकांना माहिती आहे. आम्ही काय ज्यांनी तालुका प्रमुखांनी जो तालुका अध्यक्ष आहे त्यांनी आमदारावर टीका करणं हा शोभत नाही. वेळ आली जसा तसा आम्ही उत्तर देऊ.
महायुतीमध्ये एकत्र असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनामधील अंतर्गत वाद पुन्हा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. या वादात जिल्ह्यातील महायुतीचे नेमके काय होणार याकडे सर्व कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आता पाहूया पुढील बातमी. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशानुसार शिवसेना पेण तालुक्याच्या वतीने आज शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी संध्याकाळी 5 वाजता नगरपालिका चौक पेण येथे मराठी माणसा जागा हो या विषयाखाली शांतमय निषेध आंदोलन आयोजित करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैया जोशी यांनी मराठी भाषेविषयी आक्षेपार्ह व विवादास्पद वक्तव्य केल्यामुळे मराठी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. त्यांच्या निषेधार्थ हे आंदोलन शांततेच्या मार्गाने व लोकशाही पद्धतीने करण्यात आले. यावेळी प्रसाद भोईर, सुरेंद्र म्हात्रे, समीर म्हात्रे, नरेश गावंड, जगदीश ठाकूर तसेच महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.
1 नोव्हेंबर 1956च्या भाषावार प्रांतरचना कायद्यानुसार महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. तिथे मराठी भाषिकांचे जी कोणी लोक बॉर्डरवर आहेत तेवढ्या सगळ्यांचं एक राज्य बनवून त्या मराठी भाषिकांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या अस्मिता जपण्यासाठी म्हणून या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. परंतु आपण नेहमीच बघतो की पदोपदी या मुंबईचं महत्व लक्षात घेऊन, या महाराष्ट्राचं महत्व लक्षात घेऊन या दिल्लीवासियांना नेहमी कुठेतरी महाराष्ट्राला कमी दाखवायचं असतं, त्यांच्या महत्व कमी करायचं असतं आणि मग त्यासाठी असं कोणतरी एक पिल्लू सोडलं जातं, त्याच्या माध्यमातून अशा काहीतरी स्टेटमेंट दिल्या जातात की ज्या माध्यमातून मराठी माणसाचं, मराठी भाषिकांचं महत्व कमी लेखण्याचं काम केलं जातं. कुठल्या तरी एका समाजाचं त्यांची भलामण करण्यासाठी, त्यांचं महत्व अधोरेखित करण्यासाठी म्हणून या गोष्टी सध्या चालू आहेत. आणि असाच प्रकार भैयाजी जोशी हे जे RSS चे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी एक स्टेटमेंट देऊन आमच्या इथल्या सर्व तमाम मराठी भाषिकांचं भावना दुखावण्याचं आणि त्यांच्या अस्मिता दुखावण्याचं काम केलेलं आहे. आम्ही सर्वजण कट्टर शिवसैनिक आमच्या पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार या सत्ताधाऱ्यांना व हे जे कोणी असे धंदे करतात या अशा वृत्तीला आज त्या माध्यमातून इशारा देतोय की यापुढे तुमचे हे धंदे बंद झाले पाहिजेत. तुम्ही नेहमीच आमच्या अस्मिता चिरडण्याचा प्रयत्न करता, आमच्या महापुरुषांविषयी कोणत्याही वाईट स्टेटमेंट देता आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचं राजकीय पोळी भाजण्याचं आणि तुमच्या कुठल्या तरी एका विशिष्ट वर्गाची भलामण करण्याचं काम करता. आमच्या इथला महाराष्ट्रातला बहुजन समाज हे कदापि सहन करणार नाही आणि मग त्या माध्यमातून मराठी आणि महाराष्ट्र, मुंबई ही फक्त मराठी भाषिकांचीच आहे हा संदेश आम्हाला या सगळ्या अशा मंडळींना द्यायचा आहे आणि त्याच मंडळींचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो.
कोकण मराठी साहित्य परिषद शाखा लांजा व पंचायत समिती शिक्षण विभाग लांजा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय कथालेखन स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम लांजा येथील कुलकर्णी काळे छात्रालय लांजा येथे पार पडला. या कार्यक्रमाला साहित्य कला अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक प्रवीण बांदेकर यांनी मार्गदर्शन केले. 148 विद्यार्थ्यांनी विविध गटामध्ये सहभाग नोंदवत ही स्पर्धा यशस्वी केली. कार्यक्रमाला कोकण मराठी साहित्य परिषद रत्नागिरीचे अध्यक्ष आनंद शेलार, गटशिक्षण अधिकारी विनोद सावंत, कोकण मराठी साहित्य परिषद शाखा लांजाचे अध्यक्ष रामचंद्र जाधव उपस्थित होते.
या गोष्टीविषयी मला लिहायचं आहे, ती मला पूर्णपणे माहिती असल्याशिवाय अंदाजपंचे काहीतरी लिहायचं नाही. म्हणजे आपलं लिहिणं हे वास्तवाला धरून असलं पाहिजे. ते कितीही जरी आपण काल्पनिक बाकी पात्र किंवा हे सगळं रंगवलं तरी त्याचा मूळ जो गाभा असतो, मूळ जो पाया असतो तो वास्तववाद असला पाहिजे. आणि त्याच्यामुळे भाषा असेल तर ती अस्सल यायला पाहिजे. त्या भाषेमधल्या म्हणी असतील, त्या भाषेमधले वाक्प्रचार असतील, त्या भाषेमधल्या आणखी काही वेगवेगळ्या प्रकारच्या अशा खटकेबाज गोष्टी असतील तर त्या जास्तीत जास्त त्याच्यामधून कसं आणता येईल हे बघितलं पाहिजे. आपण मराठी भाषा गौरव दिन साजरे करतो, आपण अनेक हे करतो, पण भाषा टिकवण्याचं काम परवा ताराबाई भवाळकरांनी सुद्धा अध्यक्षीय आपण ज्यावेळी भाषा बोलतो, आपण जेव्हा ती भाषा वापरतो प्रत्यक्षात, तेव्हाच भाषा टिकते ना, नाहीतर भाषा कशी टिकेल? आणि बोलीभाषा ज्या आपल्या ह्या सगळ्या आहेत, त्या बोलीभाषा म्हणजे खरं तर मुख्य भाषेच्या प्रवाही अशा प्रकारचे त्याला मिळणाऱ्या, जशा एखाद्या नदीला ओढ्या मिळतात ना, तर तशा प्रकारच्या त्या आहेत. त्याच जर संपून गेल्या तर मुख्य भाषा संपायला वेळ नाही लागणार. आणि त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे की आपल्या लेखनामध्ये समजा ग्रामीण पात्र वापरली तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याच्या तोंडची जी भाषा आहे ती जास्तीत जास्त अस्सल कशी येईल. आपण बघतो ना त्या त्या भागामध्ये काही विशिष्ट अशा प्रकारच्या म्हणी असतात बघा, इतक्या चांगल्या म्हणी आता त्या हळूहळू दुर्मिळ व्हायला लागल्या आहेत. आपण एखाद्या म्हाताऱ्याचं पात्र दाखवलं समजा, एखादा आणखी कोणी, तर त्याच्या तोंडी आपण मुद्दामून त्या म्हणी घातल्या पाहिजेत. म्हणजे त्या निमित्ताने काय होतं की त्या म्हणी आपल्या लेखनामधून जिवंत राहतात.
54व्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचे उद्घाटन धाटाव औद्योगिक क्षेत्रातील MIDC अग्निशमन दल येथे झाले. याप्रसंगी अनेक मान्यवर व सर्व कंपनीचे प्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येने कामगार कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला युनिकेम कंपनीपासून सुरक्षा रॅली काढण्यात आली. रॅलीची सांगता MIDC fire station येथे झाली. त्यानंतर MIDC fire station येथे राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचा ध्वजारोहण श्री आरिफ तांबोळी व श्री बारदेशकर यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर सुरक्षेची शपथ घेण्यात आली. त्याचबरोबर आज दिनांक 7 मार्च रोजी सुरक्षितता निमित्त प्रात्यक्षिता आणि एक्झिबिशन भरवण्यात आले होते. यामध्ये धाटाव औद्योगिक परिसरातील नामांकित company Excel Industries Limited, DRT Anthea अशा विविध कंपन्यांनी मोठा सहभाग दर्शवला होता. खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने महादेवनगर विकास समिती आंबवली आयोजित महाशिवरात्री उत्सवानिमित्त पुरुष गट खुली तालुकास्तरीय स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत विजेता काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे 7777 रुपये व आकर्षक चषक, तर उपविजेता श्री झोलाई युवा प्रतिष्ठान आंबवली 5555 रुपये आकर्षक चषक, तृतीय क्रमांक अष्टविनायक तिसंगी 3333 रुपये आकर्षक चषक व चतुर्थ क्रमांक नवनाथ क्रीडा मंडळ चिंचघर वेताळवाडी चिंचघर 3333 व आकर्षक चषक यांनी पटकावलाय. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.